त्यांना फक्त पुरुष हवे होते, कुणीही पुरुष, या शब्दात खंडू कांबळे यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. खंडू कांबळे हे सुद्धा नसबंदी कार्यक्रमाचे एक बळी होते. संजय गांधी यांनी राबवलेल्या नसबंदी मोहिमेला एकोणपन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. अर्थात आणीबाणी जाहीर झाल्यानंतर, निरंकुश सत्ता हाती आल्यानंतर हा अघोरी प्रकार राबवला गेला. संजय गांधी यांनी ज्या पद्धतीनं नसबंदीचं धोरण जबरदस्तीने राबवलं होतं त्याच्याशी जनता त्यावेळेसही सहमत नव्हती आणि आजही सहमत नाहीये. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी emergency अर्थात आणीबाणी देशात जाहीर केली आणि त्याच काळात देशात पाच कलमी कार्यक्रम राबवणार असल्याची घोषणा केली. त्यानुसार देशात नसबंदी करणं, वनीकरणाला चालना देणं, हुंडा प्रथेचं उच्चाटन करणं, निरक्षरता आणि झोपडपट्टी निर्मूलन असा पाच कलमी कार्यक्रम देशात राबवणार असल्याची घोषणाही त्यावेळेला करण्यात आली होती. मात्र आजही आणीबाणी हा शब्द जरी उच्चारला तरी डोळ्यासमोर इतर चार योजना येतच नाहीत. आणीबाणी असा फक्त शब्द उच्चारला की डोळ्यासमोर फक्त आणि फक्त नसबंदी हा देशात गाजलेला कुख्यात कार्यक्रम येतो. याला कुख्यात का म्हणावं असा प्रश्न जर आजची पिढी विचारत असेल तर ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम देशात राबवला गेला ती पद्धत अमानवीय होती. देशाला जेमतेम पंचवीस वर्षापूर्वी स्वातंत्र्य मिळालं होतं आणि अशात देशावर आणीबाणी लादली गेली होती. नसबंदीसाठी लोकांना जबरदस्तीनं पकडून कधी बसमधनं उतरवून तर कधी ट्रकमध्ये जनावरांसारखं डांबून नेलं गेलं होतं. म्हणूनच आणीबाणी शब्द जरी उच्चारला तरी नसबंदी चटकन डोळ्यासमोर उभी राहते. त्याआधी त्यावेळेस सरकारसमोर काय आव्हानं होती याचा आढावा घेऊया. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर साली पाऊस कमी झाला होता. साहजिकच अन्नधान्याचा तुटवडा जाणवू लागला होता. एकोणीसशे त्र्याहत्तर साली जागतिक तेल संकट आवासून उभं टाकलं होतं. याच काळात महागाईनंही उच्चांक गाठला होता. देशाचं औद्योगिक उत्पादन कमी होऊ लागलं होतं. त्यानं बेरोजगारीचा मोठा प्रश्न देशासमोर उभा ठाकला होता. साऱ्या प्रश्नाचं मूळ हे देशातली वाढती लोकसंख्या आहे असा निकष त्यावेळेस काढण्यात आला होता आणि देशाला या संकटातून वाचवायचं असेल आणि भविष्यात देशावर अशा प्रकारचं संकट लोकसंख्येच्या रूपानं उभं राहू नये, नसबंदीशिवाय पर्याय नाही हे सरकारने ओळखलं होतं. एकोणीसशे बावन्न साली नेहरूंच्या सरकारनं राष्ट्रीय कुटुंब नियोजन योजना राबवण्यास सुरुवात केली होती. नसबंदी केलेल्या पुरुषांना आर्थिक लाभ देण्याची योजना त्याकाळी सरकारने सुरू केली होती. ही योजना आज तागायत सुरू आहे. त्याशिवाय नसबंदीचं महत्त्व काय याबाबतही जनजागृती त्याकाळी करण्यात येत होती. मात्र आणीबाणीत Indiragandhi सरकारमध्ये स्थान नसूनही संजय गांधी यांच्यावर नसबंदी कार्यक्रमाची जबाबदारी सोपवण्यात आली. घटनाबाह्य पद निर्माण करण्याची काँग्रेसची परंपरा किंवा संस्कृती इथूनच सुरू झाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मनमोहन सिंग सरकार सोनिया गांधी चालवत होत्या हे तुम्हाला आठवत असेलच. असो, नसबंदी करणं म्हणजे त्या काळी पुरुषांमध्ये काय गैरसमज होते त्याच्यावरनं यावरती सुद्धा एक नजर टाकूयात. पहा, नसबंदीबाबत पुरुषांमध्ये काय गैरसमज होते.
नसबंदी केल्यास पौरुषत्व धोक्यात येईल, लैंगिक क्षमतेवर याचा विपरीत परिणाम होईल आणि नसबंदीनं आपला मृत्यू होईल असं पुरुषांमध्ये हे गैरसमज होते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली ही आणीबाणी जाहीर झाल्यावर सरकारनं योग्य नियोजन करून नसबंदी केली असती तर त्याबाबत फार चर्चा झाली नसती. मात्र संजय गांधी यांच्यावर ही जबाबदारी सोपवल्यावर प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपापल्या राज्यात नसबंदीची योजना कठोरपणे त्याची अंमलबजावणी करण्याचं फरमान काढलं गेलं. राज्यात ही योजना अगदी ग्रामपंचायतीपर्यंत खोल रुजवली गेली होती आणि फक्त दडपशाहीच्या आधारे सरकारने नसबंदी करायला सुरुवात केली. राजस्थानात तीन पेक्षा जास्त मुलं असतील त्या सरकारी कर्मचाऱ्यांना नसबंदी करेपर्यंत सस्पेंड केलं गेलं होतं. मध्य प्रदेशात नसबंदीचं टार्गेट पूर्ण होईपर्यंत शेतकऱ्यांना शेतीचं पाणी दिलं जात नव्हतं. उत्तर प्रदेशात प्राध्यापकांचं एका महिन्याचं वेतन कापलं होतं. ट्रक चालकांना त्यांचा वाहन परवाना हवा असेल तर नसबंदी करून घ्यावी लागत होती. महाराष्ट्रात बार्शी इथं दहा दिवसांचं नसबंदी शिबिर आयोजित केलं गेलं होतं. त्याला पहिले दोन दिवस लोकांनी सहभाग घेतला नाही म्हणून एक हजार लोकांचं लक्ष गाठण्यासाठी म्हणजेच टार्गेट गाठण्यासाठी पुढच्या आठ दिवसांसाठी दोन ट्रक मागवले गेले. या दोन ट्रकमधून पुरुषांना उचलून त्यांची जबरदस्तीने नसबंदी करण्यात आली होती. यात ऐंशी वर्षाच्या वृद्धांचाही सहभाग होता. याचा बार्शीतल्या पुरुषांच्या मानसिकतेवर नकारात्मक परिणाम झाला होता. ज्येष्ठ पत्रकार कुलदीप नय्यर यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली the judgement inside story of emergency या पुस्तकातही काही गोष्टींचा उल्लेख केलाय. उत्तर प्रदेशातल्या सुलतानपूरमध्ये गावकऱ्यांनी नसबंदी शिबिर आणि तिथल्या पोलिसांवरती हल्ला केला होता. त्यावेळेस झालेल्या गोळीबारात तेरा लोक मारले गेले होते असा उल्लेख कुलदीप नय्यर यांनी आपल्या पुस्तकात केलाय. संजय गांधी यांनी याच दरम्यान सदतीस पेक्षा जास्त वयाच्या कार्यकर्त्यांनाही काँग्रेसमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आधी नसबंदी करा आणि मग पक्षात सहभागी व्हा असा फतवा काढला होता. त्यासोबतच महिन्याला किमान दोन लोकांची नसबंदी करण्याचा कंपल्शन या कार्यकर्त्यांना घालण्यात आलं होतं म्हणा किंवा तसं त्यांना टार्गेट दिलं गेलं होतं. एकोणतीस मार्च एकोणीसशे शहात्तरच्या लखनौ युवक काँग्रेस रॅलीत संजय गांधी यांनी युवकांना उद्देशून हे विधान केलं होतं. एकोणीसशे एक्कावन्न साली भारताची लोकसंख्या छत्तीस कोटींच्या घरात होती आणि ही लोकसंख्या दरवर्षी पाच लाखाने वाढणार असा सरकारचा अंदाज होता. त्यानुसार सरकारने एकोणीसशे बावन्न साली लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रयत्नही सुरू केले होते. मात्र संजय गांधी यांनी दडपशाहीनं जी नसबंदी केली होती, जी हिटलरशाही देशात केली होती, त्यानं लोक प्रचंड संतापलेले होते. खास करून पुरुषांची मानसिकता प्रचंड खालावलेली होती. आणीबाणीच्या एकवीस महिन्यांच्या काळात एक कोटी दहा लाख पुरुषांची नसबंदी करण्यात आली. आजच्या काळात भारताची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटींच्याही पुढे आहे आणि असं असलं तरीही देशाला आर्थिक सामाजिक बाबतीत साक्षर करण्याचे अनेक प्रयत्न करण्यात येत आहेत आणि ते यशस्वी सुद्धा होत आहेत. आजही देशाची लोकसंख्या नियंत्रणात आणायची असेल तर नसबंदीसारखा रामबाण इलाज नाही आणि या संदर्भातल्या कार्यक्रमाला आणखी सक्षम बनवणं ही आता काळाची गरज बनली आहे.
हा कार्यक्रम सनदशीर मार्गाने राबवला तर निश्चितच त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो. मात्र आणीबाणीचा तो काळ आणि तेव्हाही जबरदस्तीने घरात घुसून पुरुषांना उचलून त्यांच्यावर केलेल्या जबरदस्तीच्या नसबंदीचं समर्थन नक्कीच केलं जाऊ शकत नाही. जवळपास दोन हजारांपेक्षा जास्त पुरुष या नसबंदीचे बळी ठरले. त्यांच्या घरातल्या सदस्यांचा विचार करा. जे बळी गेले त्यांच्या पाठी त्यांचा अख्खा परिवार असेल. मग त्या परिवाराला SanjayGandhi किंवा Indiragandhi यांनी सांभाळलं का? प्रश्न अनेक आहेत. मात्र पंचवीस जून रोजी आणीबाणी एकोणपन्नास वर्षाची झाली आणि त्या निमित्तानं आणीबाणी is equal to नसबंदी याची आठवण झाली आणि त्यानिमित्तानं या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा कमेंट. Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनव्या व्हिडिओजना पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.